दादा गाडी कुठली?
नागदेवाडी.
नागदेवाडी. आणि पलीकडला
ते बावडा.
बावडा. त्या बैलांची नावं?
शो बारशा, त्यो लाल्या.
बारशानला आल्या. तो बावड्याला आलाय का?
हा.
आणि यो डेरेमामांचा बारशा.
नाग बारशा.
अं, गाडी कुठल्या गाडात सुटणार ही?
जनरल.
जनरलला. गाडीवान
सतीश सावर्डे.
तीस सावळे.
सावर्डे.
हां. अं, बैल बारशा बरेच दिवस बंद होता
थांबवलता जरा.
का- म्हणजे काय झालं तर काय अं,
काय झालं नव्हतं, असंच थांबवता हिसावा देत.
वि- विश्रांतीसाठी थांबवला. मग आता विश्रांतीनंतर आता पहिलंच मैदान आहे का याच्या आधी मैदान घेत?
दुसरं मैदान आहे.
दुसरं मैदान आहे. ह्याच्या आधी कुठल्या कुठं पळलं?
खाली पडचीला.
बडचीला. काय निकाल काय झाला पहिला?
कॅन्सल झालं, कॅन्सल झालं.
कॅन्सल झालं. हे पहिलं मैदान जरा थांबून आल्यामुळं.
हा,
आता बैल कसा आहे काय हाय उज?
तर हाय कंडिशन आता.
ठीक. आता मोठ्या मैदानाला बैल बऱ्याच ठिकाणी पळला आहे.
होय होय.
बऱ्याच ठिकाणी आपण पण बैलाला बघितले पळत्याला. आता पुढच्या मोठ्या मैदानाला कुठल्या बघायला मिळेल?
बघू, पळ टाकळीवाडीत पळवायचं म्हणते.
ठीक आहे, तिथे बघायला मिळणार आपल्याला. गाडी कुठली?
अं, हा टॉप बंड्या, हा कवटेपर्यंत सायलेंट वशा.
हा. कुठला?
हा कवटेपर्यंत सायलेंट वशा.
सायलेंट ओशा.
हा.
कायम ज- ही हाही जोडणार पाहिजे, ही जोडणार.
होय, ही जोड नाही.
गाडीवान
गाड्यावर शेवळा करडू.
शिवदादा. गाडी आज कुठं पळणार? व- बघटाला का वर जनरलला पळणार.
आज वर पळणार आहे जनरलला. हो.
गाडी कुठली?
अ, रमेश नाना सुलतान आणि ते पाचगाव ताजी पाटील.
पाचगावचं. त्याचं नाव काय?
नाव काय ना?
सभ्या. गाडी कुठल्या गाडात पळणार?
जनरलला.
जनरलला पळणार. गाडीवान शानूर भया.
शानूरबाई.
गाडी कुठली?
पाटील डेरे बेलवडे.
पाटील डेरी भिल्लोडी. दोन्ही बैलांची नावं?
पहिला गजा पकासो.
गजाने फुल्या.
मुल्या.
गाडी बघटाला पळणार जनरलला.
जनरलला.
गाडीवान यास्को दानोळी.
गॅस्को.
दादा गाडी कुठली?
गाडी कंदलगाव.
कंदीलगावची. दोन्ही
नाही, अं, ते मल्लेवाडी.
मल्लेवाडी. मालकांची नावं?
हे पांडुरंग लोहार आणि मालका तुमचं तुमचं नाव सांगा. अनिल माने.
अनिल माने. बैलांची नावं?
कंदलगाव आरणे आणि फाकड्या, मल्लेवाडी फाकड्या.
कुठल्या गाडात पळणार आहे?
बगटाला पडणार आहे.
गाडीवान
गाडीवान सागर नरुडे.
सागर नरोडे. दादा गाडी कुठली?
राशिवडे.
राशिवड्याची. राशिवड्याची कोणाची?
वाडकर.
वाडकर. हरण्या काय?
होय, वाडकर हरण्या.
वाडकर. आणि पहिल्याला बैल कुठला देऊ?
तो चिंचणी सेटचा आहे.
चिंचणी सरचा. त्याचं नाव बैल?
अं, सोन्या. हा, हरण्या हरण्या.
हरण्या. तो पण हरण्यात का?
हरण्याचा होय.
गाडी कुठल्या गाडात पळणार?
ही बघतच पळणार आहे.
बघायला. गाडीवान बापू कोची देव.
बापू कोच सिद्धेवाडी. नियोजन गॅस्को दानवे.
गाडी कुठली?
पलूस फुल्या.
पलूस फुल्या.
पलूस आणि उत्तम पाटील आमनापूर गजा.
गजा. गाडी कुठल्या गाडात सुटणार?
बगटात.
बघाटाला. गाडीवान
गाडीवान येसू दडस आणि अर्जुन पाटील.
येसू दडस. हा, हे पहिरा आधी पळले का आता पहिल्यांदा?
नाही, पहिल्यांदा.
कोण नियोजन कोण केले? नियोजन पहिल्याच नियोजन
नियोजन अर्जुन पाटील.
अर्जुन पाटील त्यांनी. आता गाडी कुठली?
शी सांगलीचे.
सांगलीचे दोन्ही.
हा, नाही एक आहे येड्राव आहे, ठाणेकर.
यड्रावचं कुणाचं?
ठाणेकर.
ठाणेकर. त्या बैलाचं नाव?
हा, बुलेट.
यड्रावच्या बैलाचं नाव? बुलेट. आणि त्या त्याच्या मालकाचं?
सुंदर्या. निलेश खोत दानोळी.
गाडी कुठल्या घरात पाळणार?
हे बगाटात पाळणार आहे.
बघाटाला. गाडीवान बंडाभाऊ.
बंडाभाव खिलारे.
गाडी कुठली दादा?
करगणे.
करगणीची.
हा, माऊली जानकर.
कोणाची? माऊली जानकर.
हा, पर नाव काय तुमचं?
आणि ती पलीकडला
प्रथमेश संदीप माने दानोळी.
संदीप माने दानोळी.
दानोळी.
बैलांची नावं दोन्ही?
अं, भुजार बैजा आणि दानोळी छब्या.
दानोळी छब्या त्यो आणि ह्यो भुजार पाहिजे.
हा, बघा
कुठल्या गाडात पाळणार गाडी? बघाटाला. गाडीवान गॅस्को दानोळी.
गॅस्को.
दादा गाडी कुठली?
शिरोली आणि किनी.
बैलांची मालकांची नावं?
अमोल कदम आणि अमित पाटील.
अमित पाटील. अ, बैला बैलांची नावं? ह्यो अलीकडला सोन्या आणि पलीकडला हौशा.
हौशा.
कुठल्या गाडात सुटतोय?
बगटात.
बघाटला. गाडीवान कोण आहे?
अमोल चव्हाण दानोळी.
ना ना गाडी कुठली?
ही कावले वरुड.
दोन्ही?
नाही, सांगली सोन्या कबाड्यांचा.
हे ह्यांच्या मालकांची नावं?
हे बंडू कबाडे, ते अजित कावले वरुड.
हां. बरं, बैलांची नावं या?
त्याचं नाव सोन्या आहे, त्याचं नाव हरणे आहे.
सोन्या. बरं. कुठल्या गाडात पळणार गाडी?
बघ करणार.
बघायला. ही गाडी तुम्ही आणणार?
होय, मी जाणार.
कशी आहेत बैल ही?
हा, बैल आहेत म्हणजे एकदम खास मध्ये आहेत.
काय सांगाल बैलांच्या बद्दल, कशी आहेत बैल? हां हां
आज सुरुवात आजच आहे. बैल कावल्यांच्यातनं नेल्यापासून बैलाची सुरुवात आजच आहे, त्यामुळे बघत पहिलाच मैदान आहे, त्यामुळे बघत घेणार.
हां पहिलंच पहिलंच मैदान आहे. ठीक आहे. गाडी कुठली?
कदमवाडी अरुण टोपकर.
अरुण टोप.
मालक.
अं, दोन्ही
दोन्ही पण होय.
घरची गाडी हे आपल्या कळंब्याचे टोपकर साहेब त्यांची गाडी आहे.
घरची गाडी. होय. टोपकर साहेब होय. हा हा.
बैलांची नावं दोन्ही?
दोन्ही पण सोन्याचे ना, डबल सोन्या.
डबल सोन्या. दोन्ही पण सोन्याच आहेत.
होय.
कुठल्या गाडात पळणार आहे?
बघ आला.
बघाटाला.
हा.
आणि गाडीवान कोण आहे?
गाडवान अं, बच्चन म्हणून आहेत वड वसड्याचे.
सतीशप्पा बेंद्रे गाडीवान यांची घरची गाडी पळणार आहे. तो बावऱ्या आणि तो पलीकडला गण्या. गाडीवान सतीशप्पा. कोणाची?
मनेर राजुरी पोपट पवार.
पोपट पवार. दोन्ही?
नाही, एकटा.
आणि पलीकडला
प- पलीकडला हरण्या.
मुड- मुडशिंगीचं मुडशिंगी हरण्या.
मुडशी मुडशिंगी हरण्या.
गाडी कुठल्या गाडात पळणार आहे?
ब गटात.
बघाटाला. आणि गाडीवान
बंडा सिद्धे हे, मिरज, बंडा मिरज.
कुठली दादा ही गाडी कुठली? अमनापूर. ते माईक वर दादा.
आमनापूर.
आणि हे डवळीचं कोणाचं?
ढवळी. सावळ्या.
बरं. आणि ह्यो
आमनापूर.
मा बैलाच नाव?
वशा.
वशा. कुठल्या गाडात पळणार?
बघाटात.
बघाटाला. गाडीवान
लखन आमनापूर.
गाडी कुठली?
मानगाव संतोष तांदळे.
आणि हे
करगणी.
महेश पाटील करगणी. बैलाचं नाव या गजा. या बैलाचं नाव पाकरा.
पाकऱ्या.
कुठल्या गाड्यात पळणार गाडी?
बगटात.
बघा. गाडीवान कोण आहे?
शानूरबाई.
शानूर भैया. म्हणजे म्हटला
सावळे शेठ आणि पंकज मिरची कळंबा.
हां. बैलांची नावं दोन्ही.
राजा आणि हर्षा.
हे अलीकडला कुठला?
बेगडचा.
बेडगाचा रा ह्यो राजा काय? आणि पलीकडला टोका?
हर्षा हर्षा अलीकडला.
अलीकडला हर्षा.
हर्षा.
आणि पलीकडला टोका राजा.
राजा.
बघायला पळणार ना गाडीवान?
बघा. गाडीवान शानूरबाई.
शानूर भैया. कुठली?
डबल जळगाव.
दोन्ही अं, मालकांची नावं?
दोन्ही. श्री बापू सरकार ते राजदीप नाना.
राजदीप नाना.
हम्म.
नानांचं कुठलं ते नाव काय त्याचं?
राजदीप नाना भाचा आहे ते.
नाही, अं, बैलाचं नाव.
त्याचं कॅडबरी वशा.
आणि याचं
फुल्या.
कुठल्या गटाला सुटणार?
बगड.
बघाटाला. गाडीवान
सतीश आप्पा.
कुठल्या नाही?
करगणे.
करगण्याची कोणाची?
पिंटू पंच.
पिंटू पंच.
करगणे.
आणि ह्यो
ह्यो राजदीप नाना.
राजदीप नानांचा.
हा.
कुठला बैल ह्यो?
हरण्या.
हरण्या. आणि याचं नाव काय म्हटलं?
करगणी गजा.
करगणी गजा. अं, गाडी बघटाला पळणारी.
बघा.
गाडीवान
गाडीवान शानूर.
शानूर भैया.